शिक्षणावर लागलेला हा कलंक आहे. इथं बऱ्याचशा पाट्या आलेल्या आहेत, तुम्ही थोडं पाट्या वर करा. बऱ्याच जणांनी त्या पाट्या तिकडे पहा, तिकडे एक निवड सरणी आहे, तीस हजार रेट आहे, तीस हजार निवड सरणीचा. इकडे आहे पाच हजार, इकडे कुठेतरी अनुकंपा खाली होती. अनुकंपाचा अर्थ तुम्हाला कळाला असेल. हा अडीच लाख रुपये. त्याचं ताजं उदाहरण माझ्या शाळेत आहे. एक शिपाई वारला, त्याचा मुलगा माझ्या शाळेत कोर्टातून आला, सुप्रीम हायकोर्टातून, अडीच लाख रुपये. याची कारण काय? तर आपण शांत राहतो. म्हणून कृपया हा अन्याय आपण सहन करायचा नाही. यापुढे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये आंदोलन लागतील हे मी अध्यक्षांना विनंती करतोय. रविवारी आंदोलन केले तरी चालते. पुढे बाकीचं काय करायचं आहे ते आम्ही बघू. त्यांना जर पैसाच पाहिजे असेल तर आम्ही भीक मागू, आंदोलन लावतो, त्यांना हवे तेवढे देतो पैसे. तेही सांगितलं. शिक्षकाचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी शिक्षकाचे प्रश्न जटिल करण्याचा प्रयत्न माननीय शिक्षणाधिकारी सातत्यानं जालन्याचे करतायत, म्हणून त्यांना या पदावरून हकललं पाहिजे एवढीच विनंती आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी थोडे लांबणारे शब्द या ठिकाणी आराम देतो आणि थांबतो.
तुम्ही भर दिवसा बसस्टँडवर महिलांवर अत्याचार करत असाल आणि त्याच्यामध्ये सरकार बघ्याची जर भूमिका घेत असेल तर तुम्हाला शिक्षक हा कुठून आकाशातून मिळणार आहे का? तिथूनच हा शिक्षक येणार आहे. परंतु मित्रो, आपली एक सर्वात मोठी जिम्मेदारी आहे. प्रथमतः आपल्यावर होणारा अन्याय जर आपण दूर करू शकलो नाही, ज्या शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ज्या समाजाला आपण महात्मा फुले शिकवतो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवतो, आपण सावित्री शिकवतो, त्याच शिक्षकांनी जर अन्याय सहन केला तर मला वाटतं ही आपली स्वतःची फसवणूक आहे. आणि म्हणून एकटा माणूस लढू शकत नाही ही गोष्ट अत्यंत सत्य आहे. कोणाला जर वाटत असेल की मी हे सर्व करू शकतो, ते फक्त सिनेमात होत आहे, वास्तवात होत नाही. आणि म्हणून या सर्व म्हणजे कधी आपण मला वाटतं शिक्षक आणि प्राध्यापक मिळून पूर्ण मराठवाडाभर म्हणजे त्या हमी कायद्याची अंमलबजावणी, सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी स्वतंत्र आंदोलन केलं पाहिजे. आणि म्हणून
विचारण्यासाठी नव्हे, त्यांनी केलेल्या गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. या आंदोलनासाठी उपस्थित असलेले त्यांनी मॅडमची थोडक्यात हिस्ट्री त्यांनी सांगितली. असे आदरणीय बरवटे सर, आपले मार्गदर्शक आणि प्राध्यापक संघटनेचे नेते आदरणीय डॉक्टर मारुती तेगंबोरे सर, सिनेट सदस्य आदरणीय डॉक्टर उमाकांत राठोड सर, आदरणीय डॉक्टर प्राध्यापक जुन्ने सर, या ठिकाणी उपस्थित असलेले कास्ट्राईब संघटनेचे सो सोनवणे सर, मराठवाडा शिक्षणाचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी मित्र, आता अनेकांनी या ठिकाणी भावना व्यक्त केल्या. या अगोदर मी सर्वप्रथम मराठवाडा शिक्षक संघ जालन्याचे उपाध्यक्ष आदरणीय जगन वाघमोडे सरांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. मित्र, एखादा शिक्षण अधिकारी अंगावर येत असताना त्याला न घाबरण्याचं नव्हे, तर चार दिवसापासून खूप काही त्याच्यावर प्रेशर आहे. त्याच्या संस्थेचा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून असेल, कुठल्याही दबावाला बळी न पडता ठामपणे उभं टाकणारे आदरणीय जगमोहन वाघमोडे सर आहेत. यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अतिशय मनपूर्वक आणि या मंगल धोपे मॅडमला आणि या ठिकाणी विभागीय शिक्षण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की जगन वाघमोडे सर एकटे नाहीत, सूर्यकांत विश्वासराव हा जगन वाघमोडे म्हणून उभं टाकणार आहे. कारण मराठवाडा
अरे हम सब, अरे हम सब.
मित्रो, आजूबाजूला थांबलेल्या सर्व शिक्षक बांधवांनी इकडे यायचं आहे, कारण आपण आंदोलनासाठी आलेलो आहोत याचं भान आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या कृतीतून ती एकजूट आपल्याला दाखवून द्यावी लागेल. आपण इकडे झाडा झुडपामध्ये जर थांबत असू तर आपली भक्कम एकजूट दिसणार नाही. माध्यमांचे अनेक प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना आपली संख्या खऱ्या अर्थाने दिसली पाहिजे.
पूर्ण मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी मराठवाडा दुष्काळाने होरपळलेला असतो कायम, ज्या मराठवाड्याला शंभर वर्षाने शिक्षणाची गंगा मिळाली, ज्या मराठवाड्यामध्ये कित्येक वर्षानंतर पोरांनी कॉलेजची शाळेची तोंड पाहिली, या मराठवाड्यामध्ये तसेच यांना कायम मदत करण्यासाठी, यांना लॉबिंग करण्यासाठी आणि यांचे दलाल म्हणून काम करणारे जे काही लोक आहेत यांना चपराक मिळावी यासाठी हा निर्णय होणं आवश्यक आहे. या निर्णयासाठी आपण या कार्यालयाला काही कालावधी देणार आहोत.
यानंतर जर हे थांबलं नाही, त्यांचा जर निलंबन केलं नाही, कारण आताच्या पाट्या तुम्ही कदाचित वाचल्या असतील, अनुकंपा भरतीला अडीच लाख रुपये, मला हे सगळं पाठ आहे, हे सगळं मला पाठ आहे. अरे ज्या ठिकाणी शिक्षण अधिकारी मंडळ मान्यता वर्धित करण्यासाठी पाच पाच हजार रुपये घेतात, हे फक्त जालन्यामध्ये नाही, यांना मदत करणारी, यांची लॉबिंग करणारी जी मंडळी आहे त्यांना सुद्धा यामधून चेकमेट आपल्याला द्यायचा आहे. मराठवाडा तुम्ही जो आज पगार घेता एकोणीसशे सदुसष्ट पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत हा जो चेक न बँकेमध्ये पगार मिळतो तो मराठवाडा शिक्षक संघाच्या तत्कालीन शिलेदारांनी हिसकावून आणलेला आहे. अगोदर पगारी हे मुख्याध्यापक करायचे, तसं आपल्याला सुद्धा या अन्यायाविरुद्ध, या लाचखोरी विरुद्ध जी लॉबिंग तयार केली जाते या विरुद्ध ठामपणे उभारण्याची गरज आहे. आज जालना जिल्ह्यामध्ये वाघमोडे सरांवर ही वेळ आहे. म्हणजे जे एका संघटनेचं प्रतिनिधित्व करतात, शिष्टमंडळ घेऊन जातात आणि अधिकारी खुर्ची सोडून त्यांच्या अंगावर येतात, स्वतःच्या बाईपणाचा फायदा करण्याचा प्रयत्न करतात, फायदा घेतात बाईपणाचा. कशासाठी? चार पैसे मिळवण्यासाठी. या सगळ्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. यांच्याकडे एवढ्या मोठ्या गाड्या येतात कुठून? हे रात्री आठ आठ नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत कार्यालय कशासाठी चालू करतात? जर एखादं तुम्ही केलेलं काम वीस दिवसामध्ये झालं नाही तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावा असा सेवा हमी कायदा आहे. एकही काम वीस दिवसामध्ये होत नाही, मग रात्री आठ आठ वाजेपर्यंत हे काय फक्त नोटाच मोजण्याचं काम करतात का? या विरुद्ध आपल्या सर्वसामान्य शिक्षकाला, या विरुद्ध फक्त सर्वसामान्य शिक्षक उभा राहू शकतो, ज्याचे हात बरबटलेले आहेत, जे कुठेतरी संस्थेला बांधलेले आहेत. कारण ठराविक संस्था चालकांनी आपले काम सोपे व्हावे, सहज व्हावे म्हणून निर्माण केलेली ही यंत्रणा आहे. ही यंत्रणा आपल्याला ब्रेक करायची, हा समाज आपल्याला ब्रेक करायचा आहे. आणि जोपर्यंत मंगला तुपे यांचं निलंबन होत नाही, जोपर्यंत त्यांच्या संपत्तीची चौकशी होत नाही, तोपर्यंत आपलं हे आंदोलन कदापिही थांबणार नाही. मराठवाडा शिक्षकाचे वैशिष्ट्य आहे. मराठवाडा शिक्षक संघानं सात आमदार दिलेले आहेत सलग. आज सुद्धा मराठवाडा शिक्षक संघाचे गेल्या निवडणुकीमध्ये काहीही एक रुपये न खर्च करता शिक्षकाच्या बळावर शिक्षकांनी पाचशे पाचशे रुपये जमा करून ज्यांना निवडणूक लढवली असे विश्वासराव आपल्या समोर आहे. दोन राजकीय नेत्यासमोर, दोन संस्था चालकासमोर ज्यांनी प्रचंड माया कमवलेली आहे त्यांच्या विरुद्ध फक्त सर्वसामान्य शिक्षकाच्या मतावर, सर्वसामान्य शिक्षकाच्या भरोशावर विश्वासरावांनी तगडी मजल मारली. तेव्हा परत त्यांना कळालं की पुन्हा मराठवाडा संघ शिक्षक संघ जिवंत होतोय. हा मराठवाडा शिक्षक संघ जर जिवंत झाला तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांचे हे सगळे बंद धंदे बंद होणार आहेत. यासाठी ते आपल्या विरुद्ध लॉबिंग करत आहे. हा तो प्रकार आहे. एकटी मंगला दुपे मॅडम काही करू शकत नाही. हे सर्व मिळून मराठवाडा शिक्षक संघ पुन्हा जिवंत झाला नाही पाहिजे यासाठी काम करत आहे. पण सर्वसामान्य शिक्षक, प्रामाणिक शिक्षक, प्रामाणिकपणे काम करणारे शिक्षक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत मराठवाडा शिक्षक कधीही संपणार नाही. तो कायमपणे सर्वसामान्य प्रामाणिक शिक्षकाचे प्रश्न भांडत राहील, भांडत राहील. काहीही कारवाई, आम्ही कारवाईला घाबरत नाही.